जागृत महाराष्ट्रातर्फे खुल्या गटासाठी भाषण स्पर्धेचं आयोजन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्तानं बाबासाहेबांचे विचार युवा पिढीत रुजवण्यासाठी भाषण स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. बाबासाहेबांचं शिक्षण, कायदा, अर्थ, भारताच्या जडणघडणीतले योगदान यासारख्या विषयाला धरून कमीत कमी 3 तर जास्तीत जास्त 5 मिनिटाचा हॉरिझॉन्टल मोडमध्ये व्हिडिओ आपलं नाव, शहर आणि वयाचा उल्लेख करून खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावरती पाठवा. उत्कृष्ट भाषणांना मिळतील आकर्षक बक्षिसे व सन्मानचिन्ह.
आमदार अस्लम शेख यांनी सभागृहात ड्रग्स माफिया विरोधात आवाज उठवला. मालाड विधानसभेचे आमदार अस्लम शेख हे गेल्या अनेक वर्षापासून मालाड मस्ती कार्यक्रम तसेच इतर कार्यक्रमांमधून ड्रग्स बद्दल जनजागृती करतात, तरी त्यांच्यावर विरोधक विविध आरोप करत असतात. तसे पाहायला गेले तर राज्यात गेले 2 ते 3 वर्षापासून महायुतीचे सरकार आहे. सरकारच्या माध्यमातून योग्यरित्या कोणत्याच प्रकारे ड्रग्स माफिया विरोधात कारवाई करत नसल्याचं सभागृहाच्या निदर्शनास शेख यांनी आणून दिले. त्यांनी या प्रसंगी सरकारला सांगितले की मालाड विधानसभेत नशामुक्ती केंद्र उभारावे.
या मुंबईमध्ये जे केसेस वाढलेत आणि कुठेतरी लॉ अँड ऑर्डरचा जर फेलियर होत आहे, त्याचा मोठा कारण जे आहे ना ते ड्रग्ज आहेत. प्लॅटफॉर्म असू द्या, रेल्वे स्टेशन असू द्या, प्लेग्राऊंड असू द्या, कुठल्याही ठिकाणी तुम्ही जर गेलं तर ड्रग्ज कन्झ्युम करणारे आणि ड्रग्ज विकणारे ओपन आहे आपल्याला दिसत आहेत. माझा स्पेसिफिक दोन प्रश्न आहे.
प्लीज बसून बोलू नका.
एक, आपण आपल्या उत्तरमध्ये कौतुक केलं आपली अधिकाऱ्यांचं, त्यांनी एवढा मोठा साठा पकडलाय, ती चांगली गोष्ट आहे, त्यांना अभिनंदन. पण ज्यांना आपण पकडतोय त्यांना आपण MCOC तर्फे कारवाई केली पाहिजे. कारण म्हणजे तुम्ही पकडता तो बेलनी बाहेर येतोय, तडीपार केला की ते परत हायकोर्टनी सुटतं. मग तुम्ही काय कन्झ्युम बीफ खाणाऱ्यावरती तुम्ही MCOC लावण्याचा विचार करत आहेत, या ड्रग्सवरती का नाही करत? ज्याला तुम्ही पकडला त्याच्यावरती MCOC तुम्ही कारवाई करणार का? एक. आणि दुसरा जे प्रश्न माझा असा आहे की हे ड्रग्ज कन्झ्युम करण्यामध्ये आपले कॉलेजचे आणि शाळेंची मुलं फार याच्यात इन्व्हॉल्व्ह झालेली आहेत. तर अख्ख्या मुंबईमध्ये एकही रिहॅब सेंटर नाही. तर मलाडमध्ये आमच्याकडे भरपूर शासनाची जागा आहे, तर मलाडमध्ये तुम्ही पहिला रिहॅब सेंटर या ड्रग्ससाठी उभारणार का? हे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत आणि मला हे आहे की तुम्ही याचं उत्तर देणार.
मढ येथे मालवणी पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे मोठ्या प्रमाणात सर्रास गांजा, चरस, गुटखा, अवैध दारू विक्री सुरू आहे. पोलीस प्रशासन फक्त दिखावा करण्यासाठी कारवाई करते आणि नंतर गुन्हेगारास मोकाट व्यवसाय करण्यासाठी सोडून दिले जाते, असा नागरिकांचा आरोप आहे. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पहा जागृत, रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.